1991-92 दरम्यान मी शेती करायला आलो. शेती करत असताना विविध पिकं केली, अगदी द्राक्ष डाळिंबापासून भाजीपाल्यापर्यंत. परंतु त्या पिकामध्ये अपेक्षित उत्पन्न मिळत नसायचं, किंबहुना बऱ्याचदा तोटा व्हायचा. त्यातून मी अपसेट राहायला लागलो. माझी मानसिकता, कारण माझे सर्व मित्रपरिवार जो शेतकरी नव्हता, त्यांचं उत्पन्न किंवा त्यांची प्रगती व माझी प्रगती यामध्ये खूप मोठी तफावत होती. मला वाटायचं की मी बुद्धिमत्तेत कुठेच कमी नाही, फक्त मी शेती करतोय म्हणून मी अडचणीत आहे. त्याच दरम्यान माझी आई आजारी होती. आई आजारी असताना आईच्या जवळची जी एक पेशंट होती ती पुण्यातली एका शाळेची मुख्याध्यापिका होती. त्या मुख्याध्यापिकेला ज्या वेळेला सुट्टी झाली, तिचं बिल बघायला गेलो तर त्या मॅडमनी सही केली, फक्त बिल भरलं नाही. त्यावेळी माझं बिल शासन भरेल, कारण मी ऑन ड्युटी पडले. त्याच वेळेला माझ्या एका नात्यातील परिचयातील उत्तमराव पवार नावाचे शेतकरी हे गव्हाला पाणी भरताना विजेचा शॉक लागून वारले होते. म्हणजे एका अर्थाने तेही ऑन ड्युटीच मेले होते. त्यांना कुठला एक रुपया सरकारकडून भरपाई मिळाली नव्हती. यातून मन विषण्ण होत होतं. त्याच वेळेला बबनराव काळे साहेबांची भेट झाली. काळेसाहेब म्हणे की मनातली उलघाल त्यांनी माझ्या मनातली उलघाल त्यांनी ओळखली. ते मला म्हटले की अपसेट राहू नका, तुम्हाला व्यासपीठ देतो, संघटनेत या. आणि माझे वडीलही पूर्वी संघटनेत होतेच, ते बरंचसं साहित्य मी वाचलं होतं, त्यातून मी संघटनेत सहभागी झालो. आणि त्यातून बबनराव काळे साहेबांच्या प्रभावामुळे माझी सगळी वैचारिक जडणघडण वाढली. म्हणजे माझ्या व्यक्तिमत्वामध्ये जो काही प्रभाव बहुतेक लोकांचा आहे त्याच्यामध्ये बबनराव काळे साहेबांचं स्थान खूप वरचं आहे. त्यातून मी विविध आंदोलनं केली, विविध वेळा मला अटक झाली, विविध केसेस झाल्या. एक साखरचा धंद्यातली लढाई असो, पाटपाण्याची लढाई असो किंवा आज श्रीरामपूर जिल्ह्याची लढाई असो, या लढाई करण्यासाठी जे बीज आहे, म्हणजे वैचारिक बीज जे आहे ते काळेसाहेबांमुळे लढावं कसं हे कळलं, अभ्यास कसा करावा हे त्यांच्यामुळं कळलं, लिखाण त्यांच्यामुळं कसं करावं हे कळलं.
केंद्रीय शेतकरी संघटनेचे बबनराव काळे यांचं पुण्यस्मारकाच्या निमित्तानं आठवणीत 2002 सालापासून शेतकरी संघटनेत त्यांनी स्वतः वाहून घेतलं. त्याचबरोबर त्यांच्या विचारानं, शरद जोशीच्या विचारानं मी सुद्धा प्रभावित होऊन 2002 सालापासून नगर जिल्ह्यामध्ये शेतकरी संघटनेत त्यांच्या विचाराबरोबर सामील झालो. तेव्हापासून ज्या ज्या जिल्ह्यामध्ये जे आंदोलनं झाली, शेतकऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात दूध आंदोलन असो, ऊस आंदोलन असो, शेतकऱ्याच्या विजेचं आंदोलन असो, प्रत्येक आंदोलनामध्ये आदरणीय बबनराव काळ्यांचा अतिशय जी तळमळीनं शेतकऱ्याबद्दल जी असलेली, शेतकऱ्याप्रती असलेली जी त्यांची तळमळ असायची, त्यांच्या त्या विचाराच्या बरोबर अहोरात्र आम्ही रात्रंदिवस या संघटनेत त्यांच्या वयाच्या तमा न बाळगता त्यांनी अतिशय झोकून दिलं होतं. त्यानिमित्त त्यांची अशी आठवण येते की आजही जिल्ह्याला असा शेतकरी चळवळीला मनापासून आणि तळमळीने लढणारा नेता यापुढे होणं अशक्य आहे. कारण त्यांचा अभ्यासू इतकं व्यक्तिमत्व होतं की त्याचा आम्हाला त्यांच्या त्या अभ्यासू व्यक्तिमत्वाचा आमच्यावर तितका प्रभाव झाला की आम्ही कुठल्याही अधिकाऱ्यासमोर जर गेलो, कुठलीही माहिती असो, काय साहेबांना फोन करायचा, काय साहेब अशा ठिकाणी बसून अशी चर्चा चालू आहे, याबद्दलचा GR आम्हाला त्वरित पाहिजे, अधिकारी काय ऐकायला तयार नाही. काय साहेब एवढ्या घाईत धरून उठायचे, बाबासाहेब थांबा म्हणायचे आणि तो GR असेल तो बसने किंवा फॅक्स करायचे, आमच्या ठिकाणी थांबा, कुठे जाऊन थांबतो ते मी फॅक्स करतो. रात्री 11ला जरी फोन केला, काही अडचण असली तर साहेबांना सांगायचं, साहेब उद्या असं असं का माझं आंदोलन आहे आणि त्या प्रश्नासंदर्भात मला तुमच्याकडची असलेली माहिती, जो काय शासनाचा अमुक अमुक ज्या ज्या प्रश्नावर तो GR मला पाहिजे, ते रात्रीतून फॅक्स करायचे किंवा बसने सकाळी सकाळी पाठवायचे. आणि असंच आम्ही एकदा ठरवलं की जिल्ह्यामध्ये पंचायत समिती जिल्हा परिषदच्या निवडणुका लढवायच्या. जिल्हा परिषदसाठी मला या ठिकाणी मी उमेदवारी फॉर्म भरला. त्यावेळेस आमच्या 9 रात्री 10 वाजेपर्यंत सभा चालल्या, परंतु कार्यकर्त्याला त्रास नको म्हणून ते कुठेही मुक्कामाला किंवा जेवायला थांबत नव्हते. रात्री 11 वाजता नेवासा पाठवून ट्रकनी श्रीरामपूरला गेले आणि पुन्हा सकाळी 8 वाजता उकाड्यामध्ये हजर राहिले. कुठे सभा आहे मला चला घेऊन चला म्हणून. म्हणजे अशी त्यांची शेतकऱ्यामध्ये तळमळ जी होती, आक्रमक जो पणा होता, तेवढा अभ्यासू व्यक्तिमत्व होतं, ते पुन्हा म्हणून त्यांच्या निमित्तानं आज त्यांचे चिरंजीव अजित काळे काम करतायत. परंतु बबनरावांची जी शेतकरी चळवळीतलं जे योगदान होतं ते पुन्हा होणे नाही, याची उणीव आजही आम्हाला जाणवते.
स्वर्गीय बबनराव मुक्ताजी काळेसाहेब आणि माझी मैत्री जवळपास 30 वर्ष होती. ते हरेगावच्या स्टेट बँक ऑफ इंडियाच्या शाखेत ब्रांच मॅनेजर होते. तिथे मी विद्यार्थ्यांना बँकिंग विषयाच्या प्रात्यक्षिकांसाठी घेऊन जात असत. त्यांचा व माझा व्यवसाय शेती असल्यानं आमची मैत्री झाली. ते त्यावेळी शेतकरी संघटनेचे संस्थापक नेते शरद जोशी साहेबांच्या विचारांनी झपाटलेले होते. संस्थापक नेते शरद जोशी साहेब शासनाबरोबर सतत भांडत असत. निसर्ग आणि शासन या दोन्हींच्या कचाट्यात सापडलेल्या शेतकऱ्यांना उत्पन्नाची शाश्वती नव्हती. दुर्दैवाने अनेक जण हतबल होऊन आत्महत्या करत होते. अतिशय संवेदनशील मनाच्या काळे साहेबांना या घटना क्लेशकारक वाटत.
त्यांच्याकडे येणाऱ्या शेतकऱ्यांना ते सर्व प्रकारची मदत करत असत. श्रीरामपूर तालुक्यातील शेतकरी संघटनेचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी मी त्यांच्याबरोबर वेगवेगळ्या खेड्यांमध्ये जाऊ लागलो. अनेकदा केवळ 10 किंवा कमी शेतकरी हजर असायचे. हळूहळू अनेक तरुण शेतकरी संघटनेच्या विचारांकडे आकृष्ट होऊ लागले. CD Jain कॉलेजचे माझे सहकारी प्राध्यापक.